तिने उपोषणाला बसलेले आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की जोवर रोहित दादा येत नाहीत तोवर आम्ही अन्नाचा कणही घेणार नाही. म्हणजे त्यांनी सकाळपासून चहा, कॉफी किंवा अन्न काही घेतलेलं नाही, जेवण केलेलं नाहीये आणि असाच उपाशी बसायचा निर्धार त्यांच्या सगळ्यांचा आहे. ते म्हणतायत जोवर रोहित दादांची चौकशी पूर्ण होऊन रोहित दादा इकडे येत नाही तोवर आम्ही अन्नत्यागच केलेला आहे. आणि आम्ही म्हटलं अरे बाबांनो असं नका होऊ, ते येतील लवकर, परंतु आतापर्यंत 7:30 होऊन गेले तरी अजूनपर्यंत आलेले नाहीत रोहित दादा. म्हणून कार्यकर्त्यांची जिद्द आहे की जोवर रोहित दादा येत नाही तोवर आम्ही काही खाणार पिणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्याप्रमाणे मला असं वाटतं आज संपूर्ण महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी घंटानाद आणि इतर ज्या काय निदर्शनं करायचे होते, निषेध करायचा होता तो कार्यकर्त्यांनी केलेला आहे. आणि रोहित दादांचं एक युवकांमध्ये, शेतकऱ्यांमध्ये खूप चांगली प्रतिमा आहे, कारण त्या संघर्ष यात्रेमध्ये अनेक जण सहभागी झाले होते आणि संघर्ष यात्रेला खूप चांगला पाठिंबा मिळाला होता. आणि म्हणून बेरोजगार तरुणांची आणि शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की रोहित दादा आज एक पॉप्युलर नेता महाराष्ट्रामध्ये उभरून येतोय. सभागृहामध्ये त्यांनी गेल्या 5 वर्षात शेतकऱ्यांचे आणि अनेक बेरोजगार युवकांचे वाढलेले आहेत आणि म्हणून त्यांना मुद्दामून टार्गेट केलं जात आहे असं मत या सगळ्यांचं आहे. आणि निश्चितच काही अंशी त्याच्यामध्ये तथ्य आहे की अशा प्रकारे रोहित दादा चांगल्या प्रकारे काम करत असताना आणि त्यांना चांगली बॅकिंग मिळत असताना, पाठिंबा मिळत असताना त्या कार्यकर्त्यांमध्ये ही भावना आहे की रोहित दादाला लवकरात लवकर सोडलं पाहिजे. अशा वेळीस त्यांना ईडीमध्ये चौकशीच्यासाठी अडकवून ठेवणं हे बरोबर नाहीये, कारण आपल्याला माहिती आहे 24 तारखेला त्यांची जवळजवळ 12 तास चौकशी झालेली आहे. त्यानंतरही फक्त कागदपत्र काही हवे असतील तर ते 1 फेब्रुवारीला घेतले जातील असं ईडीने सांगितलेलं असताना आज पण 7-8 तास झाले जवळजवळ रोहित दादांची चौकशी चालू आहे. तर ह्याच्यात काही अर्थ नाही आहे. एकीकडे अजितदादांच्या चौकशा 2 वेळा होऊन सुद्धा त्यांना क्लीन चिट दिली गेली आहे आणि इकडे रोहितदादांच्या सगळ्या चौकशा करायची आवश्यकता नसतानाही चौकशा केल्या जात आहेत. ह्याच्यामध्ये सगळ्या महाराष्ट्रामध्ये एक संशयास्पद वातावरण आहे की ईडीचा गलत वापर म्हणजे चुकीचा वापर यंत्रणांचा केला जातोय आणि त्याच्यामध्ये तथ्य आहे. त्यामुळे मला असं वाटतं की या भाजप सरकारने आता वेळेच होशमध्ये आलं पाहिजे किंवा त्यांना याची जाणीव झाली पाहिजे की ते प्रशासकीय यंत्रणांचा किती गैरवापर करतायत. फक्त रोहित दादांचंच नाही तर काल पेडणेकर महापौर आमच्या होत्या ताई, त्यांची पण चौकशी झाली, वायकरांची चौकशी झाली, आपले राऊत आहेत त्यांच्या संजय राऊत खासदार जे आमचे आहेत त्यांचे भावाची चौकशी झाली. हे अशा प्रकारे फक्त विरोधकांच्या कडच्या लोकांची चौकशी जाणून बुजून करणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. मग आधीच्या ज्या चौकशा केल्या होत्या ईडीने, अगदी नायकांपासून राहुल शेवाळे असतील, भावना गवळी असतील, या सगळ्यांच्या चौकशांचं काय झालं? यशवंत जाधव आणि यामिनी जाधव अशा 15-20 जणांचे नावं आपल्याला येऊ शकतात की यांच्या चौकशा एकदम का बंद झालेल्या आहेत? तर ह्या चौकशा बंद का झालेल्या आहेत? कारण सगळ्यांनी भाजपा पुढे गुडघे टेकलेले आहेत आणि म्हणून त्यांना असं वाटतं की आता हे रोहित दादांच्या बाबतीत जर आपण असं केलं तर रोहित दादा आपल्याला शरण येतील. पण त्यांना एक लक्षात ठेवलं पाहिजे की रोहित दादा कोणापुढेही घुटणे टेकणार नाहीयेत आणि शरणागतीचा काही प्रश्नच येत नाहीये. राष्ट्रवादी काँग्रेसने निर्धार केलेला आहे की आता जे जण आहेत ते आम्ही लढू आणि ह्या ईडीच्या विरोधात, ह्या सगळ्या खोट्या कारवायांच्या विरोधात पण आम्ही लढणार आहोत.
कार्यकर्ते थांबलेच आहेत, मात्र आज प्रतिभा पवार यांनी सुद्धा पाठिंबा दाखवला आहे. त्यांची काय भूमिका आहे त्यावरती सुद्धा थांबल्यात आज?
त्या पहिल्यांदाच कदाचित एखाद्या अशा प्रसंगाला आलेल्या आहेत.
हो.
राष्ट्रवादीच्या कार्यालयातही एकट्या येण्याचं, म्हणजे यापूर्वी आम्ही त्यांना शरद पवारांबरोबर पाहिलं होतं, पण पहिल्यांदाच त्या एकट्या अशा ठिकाणी आलेल्या आहेत, म्हणजे पक्ष कार्यालयासारख्या राजकीय ठिकाणी. काय सांगाल याबद्दल?
प्रतिभाताईंना काळजी निश्चितच आहे की अशा प्रकारे रोहित त्यांचा नातूच आहे आणि अशा वेळेस आपल्या नातवाला आणि चांगलं काम करत असताना त्याला जर बोलवलं जात असेल आणि वारंवार ईडी जर चौकशा करून त्रास असेल तर कोणालाही, कुठल्याही आजीला घरामध्ये बसून जरा वाईट वाटणं किंवा टेन्शन येणं स्वाभाविक आहे. आणि म्हणून मला असं वाटतं त्या आल्या आज, कारण आज पवार साहेब आणि सुप्रियाताई सुद्धा दिल्लीला आहेत, संसदेचं अधिवेशन सुरू आहे, त्यांना इथे थांबणं शक्य नव्हतं आणि म्हणून काळजीपोटी जर प्रतिभा वहिनी जर या ठिकाणी आल्या असतील तर निश्चितच आम्हाला त्याचं खूप कौतुक वाटलं. कारण तू जसं विचारलंस तसं पवार साहेबांबरोबरच कधीतरी आम्ही त्यांना बघितलेलं होतं. राजकारणाबद्दल कधीही एक शब्द न बोलणाऱ्या प्रतिभा वहिनी आज आल्या, ऑफिसमध्ये बसून राहिल्या, बराच वेळ बसल्या. शेवटी अनेक लोकांनी त्यांना सांगितलं की ताई वहिनी तुम्ही काळजी करू नका, आम्ही आहोत. आणि नंतर आम्ही त्यांना बळजबरीने घरी पाठवलं की तुम्ही आता घरी जा, जरा आराम करा आणि रोहित दादा लवकरच येतील, आम्ही सगळेजण इथे थांबलेलो आहोत. पण त्या आल्या होत्या आणि रोहित दादांच्या पत्नीसुद्धा आज इथे सबंध दिवस बसलेल्या आहेत. साहजिकच आहे ना की ज्या माणसाने काहीही केलं नाही, ज्याचं समाजासाठी काहीतरी देणं लागतं म्हणून जो कुठल्या तरी ईर्ष्येने प्रेरणेने काम करत असतो, त्याच्या घरच्या मंडळींना निश्चितच आत्ताचं जे राजकीय वातावरण आहे की प्रशासकीय यंत्रणाचा CBI असेल, IB असेल किंवा ईडीच्या धाडी असतील, इन्कम टॅक्सच्या धाडी असतील, हे सगळे प्रकार आता नव्याने सगळ्यांना माहिती झालेले आहेत. आणि ह्या प्रशासकीय यंत्रणांनी सुद्धा कसलंही भान ठेवलेलं नाहीये, त्याचं जरा वाईट.
Okay, thank you.
Hindi में बता दीजिए कि रोहित पवार जब तक बाहर नहीं आएंगे तब तक आंदोलन करने का या फिर
Hindi हवंय?
मोठा हिंदी खोलतोय.
अनशन करने का फैसला कार्यकर्ता।
आणि.